हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे रक्षाबंधन, तर माझ्याकडून तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता अनुष्का रेडी झालेली आहे आणि यश पण रेडी झाला आहे. तर यशची आत्या येणार आहे आता. त्यांनी कॉल केला होता की मी आता येते. तर अनुष्का म्हटली की आत्या आल्यावरती मी पण यशला राखी बांधेल. अजून आम्ही काही राखी वगैरे बांधली नाही यशला, तर आता बांधायची होती, पण त्या म्हटलं की मी येते. मग अनु म्हटली की आम्ही सोबतच बांधतो यशला राखी. तर आता तयारी झालेली आहे, आवरलं आहे माझं. आता ताट वगैरे करून ठेवते. आणि आज सोमवारचा उपवास असल्यामुळे बघू आता ते आल्याच्या नंतर ज्यांना उपवास असेल त्यांना उपवासाचं काहीतरी बनवेल आणि ज्यांना नाही त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता वगैरे बनवेल. मी आता नंतर आल्याच्या नंतरच ठरवेल, कारण माहीत नाही कोणाला उपवास आहे आणि कोणाला नाही. अश्विनी ते पण कालच गेले. त्यांना म्हटलं होतं की थांबा रक्षाबंधनसाठी, पण काय झालं की पप्पा थांबतच नव्हते. पप्पांचं दुकानमुळं पप्पा म्हटले की आज रविवारी, रविवारचा मम्मीच्या गावचा बाजार असतो, त्यामुळे पप्पा म्हटले की तुम्हीच तिकडे या. पण आम्ही काय गेलो नाही, कारण ते कालच इथून गेले. त्यामुळे आज म्हटलं लगेच जावंसं कसं. आणि आता पूजा पण जवळ आलेली, त्यामुळे पूजाला पण 2-3 दिवस सुट्ट्या होणार आहे, म्हणून मग आज नाही गेलो आम्ही रक्षाबंधनला तिकडे. तर इकडे रेडी झाली आता, मेकअप वगैरे. टिकली लावली बा लगाई? हां, लावली लावली.
तर आता इथे मी देवांना ओवाळत होते. सकाळी मी काही देवांना ओवाळलं नव्हतं, देवपूजा वगैरे केली होती. आणि आता देवांना राख्या बांधायच्या आहे, त्यामुळे देवांना ओवाळून राखी बांधणार आहे. आणि सकाळीच राखी बांधणार होते, पण आदल्या दिवशी मिस्टरांनी राखी आणून दिल्या नव्हत्या आणि मी पण राखी आणायला गेले नव्हते, त्यामुळे मग जरा उशीरच झाला. मिस्टरांनी लंच ब्रेकमध्ये राखी आणून दिली. आणि तसाही मुहूर्त 1:30 वाजेच्या पुढंच होतं रक्षाबंधनचा, त्यामुळे मग 1:30 वाजेच्या पुढंच मी देवांना ओवाळून राखी बांधली.
हे अशा राख्या आणलेल्या गोंड्याच्या राख्या म्हणतात याला. आता ही सगळ्या बांधायच्या एक एक देवाला. गणपती बाप्पाला बांधायचे ना आधी, सगळ्यात आधी गणपती बाप्पाला बांधायचे.
आणि आता मी इथे माझ्या मशीनला सुद्धा राखी बांधते. आणि मी प्रत्येक वर्षी मशीनला, गाडीला राखी बांधत असते, कारण ते सुद्धा आपली लक्ष्मीच असते.
फुलं कोण आणली आता?
फुलं नाही आणले का? जाऊ दे, चल, काही गरज नाही आता.
आले.
तर सगळ्या देवांना राख्या बांधून झाल्या आणि आता नणंदबाई पण येणार आहे, त्यामुळे थोडी घरातला पसारा व्यवस्थित जागेवरती ठेवते, आवरून ठेवते. ते आल्याच्या नंतर बोलायला बसायला होतं.
मम्मी, झाला का मेकअप?
झाला ना साधा सिंपल मेकअप.
आज खूप छान दिसतेय.
छान दिसते.
पण तुझ्या हातावरच्या आणि तोंडावरच्या केसांमुळे तुला डलनेस आलाय.
मी रेझर यूज करते, पण त्या रेझरमुळे खूप जास्त केस लवकरात लवकर ग्रो होतात, त्याच्यामुळे ना
पण यावरती काय दुसरा पर्याय नाही का?
आहे ना, त्याच्यावरती पर्याय आहे. पूर्वीच्या काळी बायका काय करायच्या, हे घ्यायच्या, बेसन घ्यायच्या, त्यामध्ये मध वगैरे टाकायच्या आणि ते स्किनला लावायच्या. त्यामुळे स्किन पण ग्लो करायला सुरू व्हायची आणि आपल्या स्किनवरचे जे केस असते ना ते सुद्धा निघून जायचे. तर आता इथे मी पर्याय शोधते आणि आता मला इथे एक ऑनलाईन पर्याय मिळालेला आहे.
और पेनलेस तरीका जिससे आपके अनवांटेड हेयर ना एक बार में ही चले जाएंगे। इसके लिए आपको 1 कप कच्चा दूध लेना है, आधा चम्मच चीनी लेनी है, पिंच ऑफ वाइट टर्मरिक डालकर मिक्स करना है। Then 2 से 3 मिनट तक लो फ्लेम पर इसे बॉईल करना है। Then हल्का ठंडा होने के बाद इसमें 1 चम्मच बेसन, आधा चम्मच बादाम का तेल डालकर अच्छे से मिक्स करना है। Then आपको फेस पर ना थिन लेयर लगाकर इसे कम्प्लीटली ड्राई होने देना है।
चला आपण हेच करून बघू आता.
जब ये सूख जाएगा ना तब।
तर आता ना मी स्किनवरचे हेअर काढण्यासाठी लेप बनवते. तर इथे मी घेतलेलं आहे दूध, साखर आणि हळद पावडर. तर 1 कप दूध घेतलं आहे. तर आता इथे मी 1 कप कच्चं दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये मोठा चम्मच साखर टाकली आहे आणि छोटा चम्मच हळद पावडर टाकली आहे. तर हे 1 मिनटं पूर्ण उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. उकळल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला ही पावडर टाकायची आहे, Good Vibes Ubtan 100% pure Insta Glow powder आहे. ही पर्पलकडून मी ऑर्डर केलेली आहे. तर ही पावडर नॅचरली आहे, त्यामुळे आपल्याला कोणताही साईड इफेक्ट होण्याची भीती नाही आणि आपण ही कोणत्याही प्रकारच्या स्किनवरती यूज करू शकतो. जर तुमची ऑइली स्किन असेल तरी पण यूज करायला चालते किंवा कोरडी असेल तरी पण यूज करायला चालते. तर ही पावडर आपण या मिश्रणात मिक्स करणार आहे. हे मिश्रण गरम आहे, तर मिक्स झाल्याच्या नंतर थंड झाल्यावरती आपण हे आपल्या स्किनवरती अप्लाय करणार आहे.
तयार झालेला आहे आणि याची पातळ लेअर आपल्या स्किनला लावायची या पद्धतीने.
आणि लावून झाल्याच्या नंतर 10 ते 15 मिनटं याला सुकू द्यायचं आहे.
10 ते 15 मिनटं झाले आणि पॅक सुकला आहे. तर या पद्धतीने आता रिमूव्ह करायचा आहे चेहऱ्यावरून.
तर हे यूज केल्याच्या नंतर 7 दिवसात हे डिटेन करतं आणि आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो वाढायला सुरुवात होते, नैसर्गिक चमक मिळते आणि आपल्या त्वचेचा पोत सुधारतो आणि हे सगळ्या प्रकारच्या स्किनसाठी चालतं. तर स्किनवरचे सगळे हेअर निघालेले आहे आणि स्किनवरचा टॅनिंगसुद्धा कमी झालेला आहे. तर तुम्ही इथे बिफोर आफ्टरमध्ये बघू शकता स्किनमध्ये किती बदल झाला आहे, स्किन किती छान झाली आहे. आणि प्रोडक्ट मी टॅग केलेले आहे, तुम्ही चेक करा आणि बाय करा.
खूप छान प्रोडक्ट आहे, वापरून बघा.
तर सकाळपासूनच पावसाचं वातावरण झालं होतं, पण असं वाटलं नव्हतं की एवढा अचानक एवढा जोरजोराचा पाऊस येईल. अचानकच खूप जोरजोराचा पाऊस यायला चालू झाला.
तर आता आले ताई आणि आले आले लगेच म्हणते घ्यावा वळून.
हा ना, कामावरून आलो ना गेट पास घेऊन.
हा हा ताट करेल हे काय आता द्यावा वळे.
हा, इथे काय
मला पण ताट आता आलं.
आता 5 वाजत आले होते, मग अजून अर्ध्या तासांनी सुट्टीच झाली असती ना.
नाही ना.
हा, पोरी बसल्या आहे नटून थटून इथं.
मला बरेच दिवस झाली ना, आली नाही बरेच दिवस.
बंटीला दिवसातून आते, बंटीने सपनाला दिवसातून आली नाही. बंटी आली ती मागच्या वेळेस. थोडा जादा माल काढावा.
फॅन कमी कर दादू.
फॅन कमी कर बाळा, देवा.
फॅन बंद.
टोपी बिपी काही नाही का दाद्या?
टोपी आहे ना, आणू का?
टोपी आण ना बाबड्या. हो चला.
फोटो काढू या. खाली वाका, फोटो काढायचे. द्या आता शिक टोपी आली.
चला बाळा.
दादू, पटली काय रे तुला?
छान आहे ना? हा, त्याची पावसात मारण्याची हाल आणि काय.
अरे आहे रे दादा नाही, पण मग म्हणलं या जवळची जवळ आहे
लयच अचानक पाऊस आला हो.
हा ना, लय पाऊस आला इकडून यावंच नाही.
इकडं लय झालं. तुम्हाला फोन नव्हता केला का मागाशी?
वरून ये टाक्या.
इकडं नाही एवढा पाऊस बरं का, पण इकडे यायला थोडा एवढा पाऊस येतो.
इकडं लय झालं. या काय रे?
त्या दादाला पाणी द्या तेवढं, ते ग्लास तिथंच राहिला.
दादाची सगळी धावपळ झाली.
हा ना, धावपळच झाली बा.
दादा काय गिफ्ट आहे मग आत्याला?
टोपी घालशील दादू, टोपी घाल टोपी.
टोपी घालायची.
दादा मी आज पेढे सुद्धा नाही आणले.
हे काय पेढे त्या पुढे?
हे काय आणले ना पेढे तिथं.
आज त्याला पैसे बिशे टाकशील.
आई टाकले म्हणा पप्पांनी.
बर.
टाकेल पप्पांना टाकू.
टाक टाक.
पोरे ना, तुम्ही घ्या वावळून. पप्पाला वावळा आणि दादाला वावळा.
तुम्हाला बाबा येते झाली बाबा. बसा
वा
बसा वर.
वावळून तर घ्या बा.
चला चला बसा तिकडे.
ते काय
बसा बसा बसा.
घ्या घ्या.
हा वा बसा बसा वर.
फक्त वावळायला मान राहतो.
काहीच नाही, बसा ना तुम्ही, बसा तर खरं.
का वाजवतोय.
लाख.
बस नाही.
तर हा माझ्या नणंदबाईचा भाचा आहे आणि नणंदबाईकडे जास्त कॉलेजला जातो इथे संगमनेरला. चला आता अनुष्का वावळणार पप्पाला तिच्या.
ये ना माणूस. आम्हाला
आजा कोणती राखी आणली पाहू द्या अनुष्काने. अनुष्काने राखी आणली का पप्पाला? का पप्पाने पप्पाच्या चॉईसची आणली?
काय ना दादूच्या टाईपची.
पाहू तुझी कोणती आहे. थांब,
ती बांधणार आहे.
यशला ही बांधायची आहे.
तनु गेली का ग तिकडे?
हा, तनु त्या दिवशीच गेली शनिवारी.
कधी?
शनिवारी दुपारी तिचा मामा आलता ना.
मी म्हणलं शाळेत गेली जणू.
नाही नाही, तिचा मामा आलता ना, आज सुट्टी आहे. शनिवार दुपारी शाळेतून आली आणि लगेच गेली.
थोडं ठेवायचं ना काय सुरेखा, त्याच्यात ठेवायचं ना काहीतरी. बावडू चल बाळा.
नुसतं ताट घेऊन फोटो काढ.
अक्का चल ग.
का नाही वावाळायचं?
ताट घेऊन, ताट घेऊन फोटो काढ नुसतं.
धर ना.
हा घे.
आणि तो फोटो राहिला बरं का काढायचा.
अगं मम्मी, मग काय म्हणते का मम्मी, चल.
फोटो काढ.
हो, थोडं थोडं माणूस कसं करतो तसं करावा थोडं. काय का?
आम्ही तर लहानपणी लय बाई मामांना वावाळायला जायचो.
नको, नुसतं ताट घेऊ दे.
वावाळायला काय नुसतं वावाळायचं ना, काय होतं?
नको दादा, नको, फक्त फोटो काढ.
थोडं असं कर ना भाई, वाक असं कर ना. हा, थोडं असं.
हा असं.
हा, बस.
ताट धर नुसतं.
तुमच्या पप्पाला नाही वावाळलं का तुम्ही?
नाही ना, अजून ववाळीच नाही झाली. आज माझी वहिनी ववाळी नाही ना.
धर पेढा खाय थोडं, धर.
पेढा बी सगळ्याला आवड दादाला नाही.
धर.
हा पेढे वाटा.
हा, कर. धर आणू तुला, धर.
अनुचा तुमचा फोटो राहिला या.
अहो, मला नाही आवडत.
खाला का नाही? आणि तसंच खाला मग.
हा
बरं
मी नाही खात.
का म्हण तुला नाही आवडत का?
चला, येऊ का मग?
चाललं.
हे फराळाचं आणले, फराळाचं खा.
आता अनुष्काची दाद्याला, दादा काय गिफ्ट आहे मग, आहे का नाही त्या काही?
गिफ्ट देईल म्हणा मी. बस 5 लाखाचं
ती
पेन आणला,
द्यायचं का?
ऑनलाईन घेणार आहे.
कंपास आणली ना त्याने.
5 लाखच गिफ्ट द्यायचंय का दादा?
ऑनलाईन घेणार आहे ती.
हा.
रक्षाबंधन झाल्यावर
अरे बस.
तू पण चार दिदीला.
नको, मला नाही आवडत.
नको सपना वावा
अशी काय मिळून
मम्मी पण ना.
घ्या, वावळून घ्या. वावळायचं काय ना तुम्हाला वावळता नाही येत का? मी शिकू का वावळायचं?
शिकवा ना, मला नाही येत.
या टिकला लावायचा आधी.
जर आले खाय पेढा. एवढं खातो.
हा तेव्हा तिथं बाहेर राखी घ्या.
राखी त्याला. अशी काय मिळून तुई?
दोन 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 त्यांचीच राखी त्यांचीच
हा ना चांगली ती दुसरी मेवणी आली असती, तिनं पटा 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 राख्या बांधल्या अशा.
ती किती काय ओवाळी ती मग तिला नाही बा हे लागत, ती लगेच ताट घेती.
सकाळपासून वाट पाहतोय दादा तुमची, आत्या कधी येणार म्हणे राख्या बांधायला. तो बंटीची वाट पाहतो आता. आणि चला मी नाश्ता देते आता.
दादाला उपास असेल. आणि तू खाय ना.
आहे थोडं
भाऊची त्यांची गाठ नाही झाली का?
तरी झाला ना तुम्हाला ब्लाऊज नसून?
तिची होते. नाही ना, उसवायची गरज नाही, एकच आहे.
नाही ना? तुमचं एकच माप आहे का दोघींचं?
ब्लाऊज बी लय भारी.
आज मग ब्लाऊज पीस आणलाय नवीन त्याच्यावर शिवायला. रक्षाबंधनला घेतली आज त्याला साडी,
हो का?
पण अर्धे अर्धे काम करून ठेवले. एका बाजून पिका मारला, या बाजून राहिला, याच्या हुका राहिले लावायच्या.
घे ना मग मारून मग लगेच. नको, दे ना मामी बा.
मी देईन ना, आम्हाला येते ना.
लय भारी शिवलं ब्लाऊज.
कधी तुमचं टीचर डे?
5 तारखेला.
अजून लांब आहे ना.
लय लांब आहे अजून.
पर उद्या सकाळी आले आम्हाला तर घेऊन जाते ना. आज लावून ठेवते त्याला हुका बिका.
हा,
फॉल लावायचा
फोन लावायचा का साडीला? नको नको लावू मग.
नको का?
अहं, मला पण नाही आवडत फॉल.
नेमके अर्धच काम झालं नाही, दिसून गेले असते.
दादू जाऊ दे, काही नाही.
हे काय होतंय त्याच्यावर मॅचिंग?
येते का बाबा तुमच्या उंचीला बसन बरोबर? तुम्हाला सायकल येते का?
आता घेतली मला येते
नाही, 2 महिने झाले तिला.
मम्मी माझं कोळपेवाडीच्या बाबा
मागच्या वेळेस तुम्ही आलते तेव्हा होती.
कोळपेवाडीच्या बाबाने.
हा, 2-3 महिने झाले त्याला घेऊन सायकलीला.
उन्हाळ्यात सुट्टी.
उन्हाळ्यात सुट्टीतच घेतली, पण पोरं त्याचा.
एवढी निभार सायकल डोक्यात पडली का रे बाबो.
हा.
चालूच दोन पॅन्ट मारलं तेवढं फास्ट चालते.
चला 2 मिनिट थांबा.
खेळू द्या. नाही, थांबा ना तुम्ही.
मग बघ.
ताई चालल्या आता ताईच्या घरी.
सुट्टीच्या दिवशी
आता घाई कामाची, पावसा पाण्याची, त्याच्यामुळे निघाल्या ताई.
तुला आहे भाऊ.
पाऊस यायला लागलाय, पाऊस फुटलाय.
लय राडा झाला असेल ना.
तर सगळ्यात आहे ना शेवट मी राखी बांधते यशला. आणि मी काही कोळपेवाडीला रक्षाबंधनला गेले नाही, त्यामुळे यशलाच भाऊ बनवते. आणि आता इथंच राखी बांधते. जमायतर्फे तुला गिफ्ट आणि तुला अनुष्का गुलाबाचं फूल.
फुल गुलाब का.
हा, पप्पाला देणार नाही मी, आज रक्षाबंधन आहे.
काकडे काकडे.
चला आता यशला ओवाळून घेते, यशला राखी बांधते. आहे पण मी राखी बांधेन, पण बहिणीसारखं गिफ्ट द्यावं लागेल बरं का.
हा दे.
काय देशील?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
सरप्राईज आहे? काय सरप्राईज आहे?
आई सांगत नसतो.
सांगायचं नसतं का? माझ्याकडूनच घेशील, मलाच देशील परत, मला माहिती आहे.
आणि कुठं गावात आहे?
बघ यश, कुठं बांधू? इथं पुढं बांधू का?
माग बाद माग खाली.
सगळ्यात शेवट मम्मीची राखी. अरे देवा, करे आता.
कर हात उलटा. आमचा एक फोटो काढ आणि.
असं. अरे वा, तेच घेतो, तेच वावायचं, तेच परत परत देतो. हा हा ना.
हो.
हे बाई किती जीव आहे ते म्हटले का?
मला कोणाची तुम्ही बोलत?
अनु दीदीची पण किती जीव बाय.
चला, चालू आहे इकडं आज सोमवारच्या उपवासाची तयारी. उपवास सोडायचा आहे आता. रात्रीचे वाजले 10, अजून कारलं शिजाना आमचं.
हा, 7 वाजले का? 7.
तर मस्त कारलं चकल्या करायच्या आणि त्याच्यात थोडासा कांदा, लिंबू आणि थोडासा मसाला टाकायचा. वा वा, बघा मग कारलं. तर डाळ भाताचा कुकराचा डाळ भात शिजलेलं आहे. तर आज तिन्ही बहिणींमधून एकच बहीण आली होती ओवाळायला. दोघे आजारी होत्या वाटतं, बिजी होत्या. एक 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 आजारी आहे आणि एक हा
बिझी होत्या त्या, बिझी. ते तिकडे गेले असतील, त्या जवळच्या तिकडे गेल्या, ह्या जवळच्या इकडे आल्या, असं केलं त्यांनी.
हा ना, त्यांच्या मुली आल्या होत्या त्याच्यामुळे मग आहे का नाही.
जवळच्या तिकडे गेल्या त्या भावाला ओवाळायला आणि ह्या जवळच्या इकडे आल्या.
जवळच्या तिकडे गेल्या, ह्या जवळच्या इकडं आल्या असं. चला आता.
म्हणजे त्यांनी ऍडजस्ट करून घेतलं,
हो.
एका भाऊ बिना राखीचा नाही राहू म्हणून.
हो ना, तेच ना मग.